नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपले जे काही आरीवर्कचे क्लास चालू आहे त्यामध्ये मी तुम्हाला बघा आरिवर्क या अगोदर हँडवर्क झालेलं आहे आपलं. हँडवर्क झाल्यानंतर मी तुम्हाला आरीवर्कची जी आपली सुरुवात झालेली आहे त्यामध्ये मी तुम्हाला चैन कशी बनवायची, चेन स्टिच शिकवलेली आहे. त्यानंतर गाठ कशी द्यायची आहे, चेन स्टिच कंप्लीट झाल्यानंतर गाठ कशी द्यायची आहे त्याची अगदी डिटेलमध्ये आणि सविस्तर माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला अगदी सोपं करून हे संपूर्ण सांगितलेलं आहे आणि जवळजवळ सर्व ताईंना ते कळालेलं आहे. तर सर्वांना ती चेन स्टिच आणि जी गाठ आहे ती द्यायला जमत आहे. तर काय झालंय, मी जेव्हा गाठ देत होते तेव्हा काही ताईंना ती गाठ कशी द्यायची म्हणजे त्या कपड्यावरती ती व्यवस्थित दिसली नाही. तर हे बघा, इथे मी तुम्हाला चेन स्टिच कशी बनवायची आहे ती शिकवलं होतं. तर बघा, चेन स्टिच मी वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने देखील दोन्हीही बाजूने मी तुम्हाला दाखवलेली आहे कशी बनवायची आहे. वरच्या बाजूने सुई खाली गेल्यानंतर खालच्या बाजूने त्यामध्ये धागा कसा अडकवायचा अगदी सविस्तर तेही सांगितलेलं आहे. त्यानंतर ही गाठ कशी बसवायची ते देखील मी अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. तरीही कुणाच्या जर लक्षात नसेल आलं तर मी आज तुम्हाला आता हे बघा, आपण ही फक्त सरळ लाईन शिकलेलो आहोत आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की याची भरपूर अशी प्रॅक्टिस करा, म्हणजे तुमच्या हाताला जो सफाईपणा येईल तो येईल, म्हणजे आपली जी चैन आहे ती अगदी व्यवस्थित अशी बनेल, म्हणजे कशी अगदी एकसारखी येईल. जास्त प्रॅक्टिस झाल्याने काय होतं, अगदी चैन अशी एकसारखी येते आणि ती दिसायला आपल्या डोळ्याला छान दिसते. ठीक आहे, तर त्यामुळे खूप प्रॅक्टिस करायची सांगितली होती मी अगोदर तुम्हाला. अशा सरळ लाईनी बनवायला लावल्या होत्या. ठीक आहे, आणि त्यानंतर अशा गोल त्रिकोणी, ठीक आहे, अशा चौकोन अशा बनवायच्या सांगितल्या होत्या. तर बऱ्याच ताईंना तिथे प्रश्न पडलेला आहे की ते कसं बनवायचं. ठीक आहे, आता चौकोन बनवायचा आहे तर ते कसा बनवायचा तो प्रश्न पडलेला आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते कसं बनवायचं आहे, आता हे बघा, अशा प्रकारे आपण ही सरळ लाईन तर घेतो, मग तिथे टर्न कसा घ्यायचा ते मी तुम्हाला शिकवणार आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर आज परत मी एकदा तुम्हाला गाठ दाखवणार आहे. तर गाठ मी थोडक्यात दाखवणार आहे, कारण मी यामध्ये तुम्हाला अगदी सविस्तर आणि जवळजवळ सर्व ताईंना ही गाठ कळालेली आहे. फक्त एक दोन ताई अशा आहेत की त्यांना ती गाठ समजलेली नाही. ठीक आहे, तर त्यांना समजली नाही, त्यामुळे मी काय केलं, हा कपडा काढून टाकला आणि हे बघा इथे व्हाईट कलरचा कपडा घेतलेला आहे. तर बघा व्हाईट का घेतला, तर बघा मी त्या रेड कपड्यावरती कितीही जीव तोडून शिकवलं आणि ते तुम्हाला समजलंच नाही तर त्याचा उपयोग काहीच नाही. त्यामुळे हा व्हाईट कलरचा कपडा घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल, म्हणजे परत परत असं प्रश्न पडणार नाही की हे समजलं नाही. त्याच्यामुळे मी हा व्हाईट कलरचा कपडा घेतलेला आहे आणि याच्यावरती तुम्हाला नक्कीच समजेल की मी कशा प्रकारे गाठ देते किंवा कशा प्रकारे चेन टाकते. ठीक आहे, तर बघा हे बघा आता धागा जेव्हा आपण कट करतो ना तर नेहमी असाच टाकून द्यायचा नाही. आपण धागा आता समजा इथे आपली चेन तयार झाली, आपल्याला धागा कट करायचा आहे, आपण धागा कट केला आणि तसंच याला गुंडाळून ठेवायचा नाही, ही खूप महत्त्वाची टीप आहे. त्या प्रकारे त्याला गाठ देऊन ठेवायची. ठीक आहे, जर आपण इथे गाठ दिली नाही तर हे बघा अशा प्रकारे याचा जो वरचा गोल्डन धागा आहे, हे बघा हा गोल्डन धागा आहे, हा सेपरेट होतो आणि हा ही बघा आतली जी तार आहे, काय बघा ही प्लास्टिक सारखी तार आहे ही आणि ही अशा प्रकारे सेपरेट होतं आणि हे सेपरेट होत होतं हे कितीतरी लांब जातं आणि आपला तेवढाच धागा हा वायाला जातो. त्यामुळे काय करायचं आहे, इथे लगेच अशा प्रकारे गाठ देऊन घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे गाठ देऊन घ्यायची आहे. आणि सुरुवातीला काय होतं, जेव्हा आपण चेन स्टिच करत असतो तेव्हा काय होतं, आपण ही चेन स्टिच करता करता काय होतं बघा, याच्यातला गोल्डन धागा मधून तुटतो आणि आतला जो आहे ना तोच राहतो. तर तिथे घाबरायचं काहीही कारण नाही. ठीक आहे, तुमचं कंटिन्यू करा, परत तो गोल्डन धागा चेनमध्ये जातो आणि पुढे तुम्ही कंटिन्यू केल्यामुळे काय होतं, परत हा जो धागा आहे हा परत येतो. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आपल्यासोबत होतं, आपण जेव्हा नवीन शिकतो ना तेव्हा हे होत राहतं. ठीक आहे, तर आता ही जी पेन्सिल आहे याच्यावरती चालणार नाही, कारण हा ही व्हाईट आणि ही व्हाईट. ठीक आहे, तर हे बघा मी ही पेन्सिल घेतलेली आहे आणि तुम्ही कोणी जरी नवीन असेल तर तुम्ही सरळ लाईनी करा आणि या अगोदरचे व्हिडिओ बघा, मी त्यामध्ये कसं शिकवलेलं आहे ते बघा आणि त्या पद्धतीने करा. ठीक आहे, तर बघा आता इथे मी काय करत आहे, हे बघा अशा प्रकारे आपल्याला त्रिकोण घ्यायचा आहे. ठीक आहे, आता मी फक्त एवढा एक त्रिकोण शिकवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये चौकोन गोल हे बनवता येतील. कारण हे कशासाठी बनवायचे, आपल्याला पुढे वेगवेगळे डिझाईन बनवायचे आहे, आपल्याला काही मोर बनवायची आहे, कशाची फुलं बनवायची आहे, कुयरी बनवायची आहे, अशा प्रकारे वेगवेगळे आपल्याला इथे डिझाईन बनवायचे आहे किंवा हत्ती. ठीक आहे, तर आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला पुढे डिझाईन बनवायची आहे. तर मग त्यासाठी आपल्याला ही चेनची साखळी स्टिच आहे ती बनवावी लागते. तर मग कधी गोल, कधी त्रिकोणामध्ये, कधी चौकोनामध्ये अशा प्रकारे आपल्याला ती पुढे बनवायची असते. त्यामुळे हे त्रिकोण चौकोन यायला हवेत. तर बघा मी ज्या प्रकारे पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की धागा कसा पकडायचा आहे बोटामध्ये, त्या प्रकारे मी इथे हे बघा धागा असा पकडून घेतलेला आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि आता इथे ह्या व्हाईट कलरचा ब्लाऊज आहे त्यामुळे इथे खालची बाजू दिसत नाही बघा, हे बघा, तर वरची दिसत असेल नक्की तुम्हाला बघा. तर नॉर्मल ज्या प्रकारे आपण सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये चेन स्टिच घालून घेतलेली आहे त्याच प्रकारे इथे चेन स्टिच आपल्याला घालायची आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे अगदी सोपं आहे. आणि बघा याचा अगोदरचा व्हिडिओ बघा, जे कुणी नवीन असेल त्यांनी याच्या अगोदरचा व्हिडिओ बघायचा आहे आणि त्याप्रमाणे चेन स्टिच घालायची आहे आणि त्याचबरोबर गाठ कशी द्यायची आहे चेन स्टिच पूर्ण झाल्यानंतर ते देखील बघायचं आहे.
तर गाठ ही खूप महत्त्वाची आहे, कारण आपण कुठेही बघा आता आपण याच्यामध्ये मोती घातले, शुगर बीट्स घातले, कट पाईप घातले किंवा बघा काहीही घातलं आपण याच्यामध्ये, टिकली घातली तरी आपल्याला काय करायचं आहे, गाठी देणंच आहे. आपण कुठेही गाठ जर दिली नाही तर सर्व काही आपलं निसटून जातं. अगदी फक्त खालचा धागा खेचला की पूर्ण आपण जे काही मेहनत केलेली आहे ती सर्व वायाला जाते. त्यामुळे गाठ खूप महत्त्वाची आहे आणि गाठ आपल्याला परफेक्ट अशी यायलाच हवी. तर गाठीमध्ये अजून प्रकार आहेत, तर मी तेही तुम्हाला लवकरच दाखवेल, परंतु ही अगदी सोपी गाठ आहे, त्यामुळे मी ही तुम्हाला सगळ्यात अगोदर ही गाठ दाखवलेली आहे, कारण ही सगळ्यात सोपी आहे आणि कितीही नवीन असलं तरी ही गाठ जमते, त्यामुळे मी ही गाठ तुम्हाला सांगितलेली आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे बघा ही चेन किती सुंदर आणि अशी आलेली आहे. तर बघा आपल्या हाताला जेव्हा प्रॅक्टिस झालेली असते ना तेव्हा अशा प्रकारे ही चेन तयार होते. बघू शकता तुम्ही अगदी बारीक अशी आलेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे सुंदर अशी बारीक ही चेन आलेली आहे. तर आता आपल्याला इथे इकडे जायचं आहे. आता काय करायचं आहे हे बघा, काहीही करायचं नाही, फक्त इथे काय करायचं, अगदी छोटी चेन घ्यायची, त्याच्याजवळच धाग्यावरती हे बघा अगदी छोटीशी घ्यायची आणि त्यानंतर ती छोटी झाली की त्यानंतर काय करायचं आहे, परत आपली नॉर्मल जी चेन स्टिच आहे तीच घ्यायची आहे. बघा फक्त आपण जेव्हा टर्न करतो ना तेव्हाच आपल्याला छोटीशी चेन स्टिच घ्यायची. तर बघा जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजेच या पुढचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला व्हिडिओ लगेच दिसेल, म्हणजे तुम्हाला जास्त वाट बघावी लागणार नाही की व्हिडिओ केव्हा येईल काय. आणि त्याचबरोबर या अगोदरचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला मी हँडवर्क कसं शिकवलेलं आहे ते तुम्हाला कळेल. अशाच प्रकारे मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला बेसिक हँडवर्क हे शिकवलेलं आहे आणि सर्व ताईंना ते आलेलं आहे, जमलेलं आहे, कुणालाही काहीही अडचण नाही. तर बघा आणि एक दोन ताईंना अशा अडचणी आल्या तर मी त्यांना त्याचं आन्सरही दिलेलं आहे. तर आता त्यानंतर तरी कुणाचंच क्वेश्चन आलेले नाही. तर अशा प्रकारे मी तुम्हाला अगदी सविस्तर हँडवर्क शिकवलेलं आहे बेसिक, आणि त्यानंतर आपलं हे आरीवर्क बेसिकमध्ये चालू आहे. तर आरीवर्कमध्ये मी देखील तुम्हाला चेन स्टिच आणि आपली जी काही गाठ आहे ती झालेली आहे. तर बघा इथे आपल्याला टर्न करून घ्यायचा आहे धागा बघा. तर आता हे पण खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत आपलं झालंय. तर हे बघा इथे काय करायचं आहे आपल्याला, हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये धागा घालायचा आणि अगदी छोटीशी चेन घ्यायची. इथे हे बघा छोटीशी चेन घ्यायची, हे बघा, हे बघा हे अशा प्रकारे आपली ही पूर्ण आपला त्रिकोण जो आहे तो तयार हे बघा झालेला आहे जवळजवळ. आणि अशाच प्रकारे तुम्हाला चौकोनही अशाच प्रकारे करायचा आहे, काहीही अवघड नाही. आणि गोल जर म्हणाल तर तो खूपच सोपा आहे. तर गोल कशासाठी आपल्याला फ्लावर वगैरे हेच बनवण्यासाठी लागतो. ठीक आहे, तर तुम्ही अशा प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे. आणि बघा एखादा तुम्ही आता बघा एखादा फ्लावर बनवा ठीक आहे, त्याला दांड्या, पानं, अजून काही काही वेगवेगळे डिझाईन बनवा. म्हणजे पुढचं जे डिझाईन आहे मी ते कसं भरायचं ते तुम्हाला सांगते. ठीक आहे, म्हणजे आता बघा आपल्याला मोती आणि शुगर बीट्स कसे लावायचे आहे ते शिकायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आता ही डबल चेन कशी करायची आहे, म्हणजे बघा आपण बाहीला आणि बॅक पार्टला अगोदर काय करतो, बॉर्डर करतो. ती कशाची, तर ही चेन स्टिचचीच आपण अगोदर बॉर्डर करून घेतो. तर एकावरती एक म्हणजे कसं बघा डबल चेन घेतो आपण. ठीक आहे, तिथे म्हणजे काय होतं, ते फिनिशिंग जे आहे ना ते अगदी सुंदर दिसतं. आणि आपण जर ते चेन पातळ पातळ घेतल्या ना तर बघा तिथे ना जागा शिल्लक राहते आणि ते व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे आपल्याला अगदी एकावर एक घ्यायची असते. तर ती कशी घ्यायची आहे मी तुम्हाला ते सांग. तर हे बघा अशा प्रकारे आता इथे बघा, हे बघा मी वरती घेतलंय, आता हे एक घालून दाखवते चेन. तर हे बघा आता हे अशा प्रकारे आपण धागा वरती काढतो. ठीक आहे, हे बघा आता हा वरती काढून घेतला आणि आपण ज्याप्रमाणे चेन करतो ना त्याच प्रकारे हे बघा खालच्या बाजूने धागा वरती काढायचा. हे बघा खालच्या बाजूने असा धागा वरती काढायचा. हे बघा अशा प्रकारे वरती काढला आपण. ठीक आहे, हा वरती काढला आणि त्यानंतर काय करायचं आहे, हा धागा अगोदरचा जो आपण बाहेर काढलेला आहे तो त्याच्यामध्ये गुंतवून घ्यायचा आणि खालचा धागा जो आहे आपल्या रिंगच्या खालचा तो ओढून घ्यायचा आणि ही सुई अशा प्रकारे अडकून ठेवायची, खालचा धागा ओढून घ्यायचा. बघा अशा प्रकारे गाठ बसली. आणि इथं आता हे बघा अशा प्रकारे हे वरती आलेलं आहे. ठीक आहे, हे वरती आलं इथं. तर काय होतं, कधी कधी होतं, कधी कधी आपण काय करतो, एखादा धागा वरती जास्त आला ना, आपण जेव्हा सुरुवातीचा जो धागा वरती काढतो ना तो जास्त झाला की हे असं होतं. तर काहीही प्रॉब्लेम नाही. आपण जेव्हा असा जर धागा राहिला तर काही घाबरायचं कारण नाही. आपण जेव्हा मोती लावतो, शुगर बीट्स लावतो, कट पाईप लावतो, त्याच्यामध्ये आपण हा धागा इझिली अशा प्रकारे गुंतवून देतो आणि गाठही तिथे आपल्याला गाठ द्यायची गरज पडत नाही. आपण हा धागाच तिथे अशा प्रकारे गुंतवून देतो. गाठ म्हणजे गाठ देऊन आपण त्याच्यामध्ये गुंतवतो, म्हणजे ते एकदम पॅक होऊन जातं आणि कधीही तिथे धागा निसटत नाही. ठीक आहे, तर आता इथे आपण चेन बनवलेली आहे. मग काय करायचं, या धाग्या हा जो वरती धागा राहिलेला आहे तर काहीच अडचण नाही. तर हे बघा अशा प्रकारे सुई खालच्या बाजूने वरती घालायची, हा धागा त्याच्यामध्ये अडकवायचा. हे बघा हा धागा त्याच्यामध्ये अडकवायचा आणि खाली खेचून घ्यायचा. हे बघा अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही. बघू शकता हे बघा अशा प्रकारे खाली खेचून घ्यायचा. ठीक आहे, काहीच अडचण येत नाही इथे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपलं हे मी तुम्हाला आता त्रिकोण कसा बनवायचा हे शिकवलेलं आहे. कुणालाही अडचण नको की गाठ मारता येत नाही म्हणून. ठीक आहे, तर हे बघा आता हा धागा वरती आलेला आहे. ठीक आहे, आपण नॉर्मल ज्या प्रकारे चेन स्टिच घालत होतो त्याच प्रकारे धागा ठेवायचा आणि खालचा धागा वरती घ्यायचा. बघा वरती घेतला अशा प्रकारे, वरती घेतल्यानंतर हा दुसरा धागा आहे आणि हा पहिला धागा याच्यामध्ये गुंतवून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे तुम्हाला वाटल्यास मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकेल, त्यामध्ये डिटेलमध्ये. हे बघा अशा प्रकारे पॅक झालं. हे बघा किती ओढला तरी निघत नाही. हे बघा अशा प्रकारे हे पॅक झालंय. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे त्रिकोण कसा बनवायचा आहे ते शिकवलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, तर बघा अशा प्रकारे मी आता तुम्हाला इथे दोन वेळेस गाठ कशी द्यायची ती आजच्या व्हिडिओमध्ये देखील शिकवलेली आहे. तर आता बघा आपल्याला आता इथे मी तुम्हाला सिंगल चेन शिकवलेली आहे. तर आता आपल्याला जेव्हा डबल करायची आहे तेव्हा कसं करायचं आहे तेही खूप महत्त्वाचं आहे. तर म्हणजे आपण जेव्हा ब्लाऊजची बॉर्डर बनवतो ना बाहीसाठी, बॅक डिझाईनसाठी, तर त्यासाठी आपल्याला ही डबल चेन शिकणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच बघा आता मी तुम्हाला ती शिकवते कशी बनवायची आहे तर, ठीक आहे. तर लाईन खेचून घ्यायच्या अगोदर बघा सुरुवातीला कसं असतं, आपण नवीन असतो आणि त्याच्यामुळे एवढा अंदाज नसतो ना, त्यामुळे काय करायचं आहे तर तुमचा वेगळ्या कलरचा कपडा असेल तर त्याच्यावरती तुम्ही व्हाईट पेन्सिलने लाईन खेचून घ्यायची आहे. तर माझं हे बघा व्हाईट कलर आहे, त्याच्यामुळे ब्लॅक पेन्सिलने मी तुम्हाला लाईन खेचून दाखवली होती, याच्यावरती त्रिकोण काढून दाखवला होता. तर आता इथे मला नाही वाटत काही गरज आहे की सरळ लाईन खेचायची, त्याच्यामुळे मी हे अंदाजेच करत आहे. परंतु तुम्ही नक्की लाईन खेचून घ्या, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित आणि सरळ अशी जमेल. ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे अगदी टाईट बघा आता इथे लूज झालाय. का लूज झालाय, मी हा इथे बघा खाली ओढून दाखवले तुम्हाला, त्याच्यामुळे इथे कपडा लूज झालाय. तर असं लूज जर झाला ना तर आपली ही चेन अजिबात बरोबर व्यवस्थित येत नाही. त्याच्यामुळे काय करायचं, हा कपडा परत टाईट करून घ्यायचा. तर टाईट कसा करायचा, तर हे बघा साईडने जो बाहेर आलेला कपडा असतो ना तो ओढून घ्यायचा. अशा प्रकारे दोन्हीही साईडने हा कपडा ओढून घ्यायचा, म्हणजे हा कपडा टाईट होतो. ठीक आहे. किंवा आपले आपण बघा अशा प्रकारे हात टाकून देतो त्याच्यावरती, किंवा काही ओझं ठेवतो बघा आता मोती आणि धागा वगैरे असं ठेवतो, त्याच्यामुळे त्यालाही कपड्याला थोडंसं ओझं होतं आणि तो खाली जातो, झोळीसारखा होऊन जातो तो. त्याच्यामुळे अशा प्रकारे टाईट करून घ्यायचं. ठीक आहे. टाईट केल्याने आपली चेन, आपण कुठलंही डिझाईन बनवत असो तर ते अगदी व्यवस्थित येतं. तर बघा मी मध्ये मध्ये अशा छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देत असते आणि समजावूनही सांगत असते. तर बघा ही आपली चेन स्टिच अशा प्रकारे मी आता थोडीच करून दाखवते, जास्त काही मोठी करून दाखवत नाही, फक्त तुम्हाला एक कशी बनवायची आहे ते सांगते, कारण आपला व्हिडिओही जास्त मोठा व्हायला नको. काही ताईंच्या कमेंट होत्या की तुम्ही व्हिडिओची काळजी करू नका, तुम्ही फक्त आम्हाला शिकवा, कारण तुम्ही खूप छान शिकवता आणि तुमच्या कमेंटही खूप छान छान अशा येतात, अगदी खूपच मनाला असं भावून जातं की इतक्या छान छान कमेंट येतात. तर बघा अशाच कमेंट करत राहा आणि असंच सपोर्ट करा आणि मला लाईक पण करा, म्हणजे मलाही वाटतं की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहे असं लक्षात येतं. तर गाठ द्यायची गरज नाही, आपण लगेच रिटर्न मागेही जाऊ शकतो. ठीक आहे. तर मी तुम्हाला रिटर्न मागे कसं जायचं ते सांगते. गाठ तर मी तुम्हाला शिकवलेली आहे. ठीक आहे. तर हे बघा रिटर्न मागे कसं जायचं, हे बघा आता लगेच याच्या शेजारी एक छोटीशी चेन घ्यायची. हे बघा अशा प्रकारे छोटी चेन घेतली की इकडे फिरवून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे. आणि बघा आता मला रिटर्न जायला थोडासा प्रॉब्लेम येतो. हे बघा तर बघा मी हे असं फिरवून घेतलं, कारण मला रिटर्न जाताना ना मला ती व्यवस्थित असं चेन जी आहे ना, चेनची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही जेव्हा आपण रिटर्न जातो. मला असं समोरून माझ्याकडे येताना व्यवस्थित चेन जमते. बघा अगदी सुंदर आणि अशी बारीक अशी चेन जमते, एकसारखी पूर्ण चेन येते. परंतु रिटर्न जाताना ती चेन व्यवस्थित येत नाही, त्याचं फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. माझं तरी असं होतं, बाकीच्यांचं मला माहीत नाही, परंतु माझं असंच होतं. त्याच्यामुळे मी काय करते, आपली जी रिंग आहे ना ती फिरवून घेते. मला जसं हाताला सोयीचं पडेल ना तसं रिंग मी फिरवून घेते आणि त्यानंतर अशा प्रकारे चेन मी बनवून घेते. हे बघा चेन म्हणावं किंवा मोती भरणं म्हणावं, काहीही शुगर बीट्स वगैरे काहीही असो, मी अशाच प्रकारे रिंग फिरवून घेते. तर बघा मी रिंग फिरवून घेतली आणि हे बघा अशा प्रकारे तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्हालाही असा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अशाच प्रकारे नक्की करू शकता, रिंग आपल्या सोयीनुसार फिरवू शकता. ठीक आहे, फक्त जेव्हा आपण बॅक पार्ट करतो ना तेव्हाच थोडंसं फिरवताना प्रॉब्लेम येतो, तेव्हा आपल्याला फिरवता येत नाही. तर तेव्हा काय करायचं आहे, आपलं जे बघा गाठ देऊन घ्यायची, पॅक गाठ द्यायची, लूज ठेवायची नाही, म्हणजे ती निसटणार नाही याचीही काळजी घ्यायची आणि त्यानंतर फिरवून घ्यायचं. ठीक आहे, सॉरी तिथून धागा कट करून घ्यायचा आणि परत पहिल्यापासून चेन स्टिच घालायला चालू करायचं. तर बघा इथे आपली ही चेन जी आहे ती झालेली आहे. तर हे बघा बघू शकता. आणि बघा एकावरती एक कशी घ्यायची मी तुम्हाला हे देखील दाखवलेलं आहे. बघा आता आपली जी एक नंबरची चेन आहे ती जरी अगदी व्यवस्थित नसेल आली तर सेकंड नंबरची बरोबर येते. आपण जशी जशी ती करत येतो ना तशी तशी ती व्यवस्थित आपली येते. तर हे बघा अशा प्रकारे इथे मी चेन घालून घेतली आणि हे बघा आता गाठ द्यायची आहे आपल्याला. अगोदर मी हे बघा अशा प्रकारे पूर्ण आपण जशी चेन घालतो तशीच घातली आणि खालचा धागा आता वरती काढायचा, म्हणजे आपल्याला इथे गाठ देता येईल. हे बघा असा वरती काढला आणि परत अगोदरचा जो धागा होता तोच याच्यामध्ये मी हे बघा अशा प्रकारे गुंतवून घेतला आणि ते असं ठेवून द्यायचं आणि खालचा धागा हळूहळू ओढून घ्यायचा. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे डबल चेन बघा त्रिकोण कसा बनवायचा आहे आणि तिथे टर्न कसं घ्यायचं ते देखील मी तुम्हाला इथे अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला 2-3 गाठही कशा द्यायच्या आहेत ते देखील इथे सविस्तर सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर एकावरती एक अशा डबल चेन्स कशा घ्यायच्या आहेत ते देखील मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा सगळ्यांना अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे आणि हे मी जे काय आज शिकवलेलं आहे ते नक्की तुम्हाला समजलं असेल. आणि जरी काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही नक्कीच मला विचारू शकता कमेंटमध्ये. आणि बघा आता व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.